आजच्या व्हिडिओमध्ये आपण पालक पराठा ही झटपट होणारी अशी रेसिपी बघणार आहोत. पालकामध्ये लोह आणि झिंक हे घटक प्रमाण जास्त प्रमाणात असतात आणि जे आपल्या आरोग्यासाठी अतिशय पोषक आहेत. मुलं जर पालकची भाजी खात नसतील ना तर त्यांच्यासाठी पालक पराठा हा एक उत्तम पर्याय आहे. तर जास्त वेळ न घालवता लगेचच आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी एक जुडी पालक घेतलेला आहे, जो निवडून स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि इथे मी फक्त पालकाची पानं घेतलेली आहेत, त्याचे देठ वापरणार नाहीये. तर पालक धुवून घेतल्यानंतर तो पूर्णपणे निथळून घेतलेला आहे आणि त्यानंतर मग त्याची जी पानं आहेत ती अशा प्रकारे बारीक अशी कट करून घ्यायची आहेत. तर सगळी पानं आपण अशीच बारीक कट करून घेणार आहोत. आता इथे पराठ्यांना टाक मध्ये टाकण्यासाठी एक वाटण करून घ्यायचे. अगदी साधं सोपं वाटण आहे, ज्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, जिरे आणि ओवा वापरलेला आहे. हे मिक्सरला वाटून घेणार आहोत पाणी न टाकता. आता यामध्ये काही पिठं टाकायची आहेत, तर इथे मी दोन चमचे तांदळाचं पीठ टाकले, त्यानंतर दोन चमचे बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे आणि इथे आता गव्हाचं पीठ टाकायचं आहे. तर पीठ टाकताना सुरुवातीला खूप पण टाकायचं नाही, अंदाज घेऊन मगच टाकायचं आहे. तर सुरुवातीला इथे मी एक साधारण व्हिडिओमध्ये दिसतोय त्या चमच्याने अडीच चमचे एवढं हे पीठ टाकून घेतलेलं आहे, किंवा तुम्ही अडीच वाट्या असंही म्हणू शकता, तेवढं हे पीठ टाकून घेतलेलं आहे. आणि मगाशी जे वाटण आपण करून घेतलं होतं ते सगळं वाटण यामध्ये टाकून घ्यायचं आहे. इथे ज्या हिरव्या मिरच्या वापरलेल्या आहेत ह्या मध्यम तिखट आहेत, त्यामुळे इथे मी ह्या साधारण चार ते पाच मिरच्या वापरलेल्या आहेत. तुम्ही किती कितपत तिखट मिरच्या वापरताय त्यानुसार इथे वाटण करून घ्यायचं आहे. आता हे वाटण टाकून घेतल्यानंतर यामध्ये तूप टाकायचं आहे. तर हे साजूक तूप इथे आपण एक साधारण तीन ते चार चमचे टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला तूप आवडत नसेल तर तेल टाका, तेलही तीन ते चार चमचेच टाकायचं आणि तेही नॉर्मल टेम्परेचरला जे असतं तेच तेल इथे वापरायचं आहे. त्यानंतर इथे अगदी थोडीशी लाल मिरची पावडर वापरली, एक चमचा, दोन चमचे हळद पावडर टाकून घेतली आहे आणि यामध्ये आता टाकायचे चवीनुसार मीठ. तर इथे मी अर्धा चमचा काळं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि त्यानंतर जे आपलं रोजच्या वापरातलं पांढरं मीठ असतं ते टाकून घेतले. आता हे सगळे मसाले, मीठ आणि हे पीठ हे सगळं अगदी व्यवस्थित ह्या पालकला लावून घ्यायचं आहे. आता इथे पालकला आपण प्युरी करून घेतलेली नाही आहे किंवा ब्लांचही करून घेतलेला नाही आहे, तर डायरेक्ट कच्चा पालक इथे आपण वापरतोय, कारण पालकची पानं फार शिजण्यासाठी फारसा वेळ लागत नाही, त्यामुळे कच्च्या पालकाच्या पानांपासूनच आजचा हा पराठा आपण करणार आहोत. आता इथे पालक पराठ्याची कणिक मळताना पाणी खूप जास्त वापरायची गरज पडत नाही, कारण पालकची जी पानं आहेत ती बऱ्यापैकी ओलसर असतात, त्याने पाणी सुटतं. त्यामुळे मग इथे कणिक मळताना अगदी थोडंसं पाणी वापरून पालक पराठ्याचं कणिक इथे मळून घ्यायचं आणि एक दहा मिनिट रेस्ट करण्यासाठी ठेवून द्यायचे. पालक पराठ्याचं कणिक मळून झाल्यानंतर त्यातला एक छोटा उंडा घ्यायचा आणि त्याचा पराठा लाटायला घ्यायचा आहे. आता ह्या ठिकाणी डायरेक्ट तुम्ही असाच पराठा देखील लाटून घेऊ शकता किंवा आपण जशी घडीची पोळी करतो त्याप्रमाणे देखील हा पराठा लाटून घेता येतो. तर इथे मी आपण घडीच्या पोळीला तेल लावतो, तर इथे मी तुपाचा वापर केलेला आहे. तूप लावून पराठा लाटला की तो पराठा छान खमंग आणि खुसखुशीत होतो, त्यामुळे मी अशा प्रकारे हा पराठा लाटून घेते. तुम्हाला जर डायरेक्टली लाटून घ्यायचा असेल पराठा उंडा बनवून तरी चालेल, काहीच हरकत नाही, पण एकदा अशा प्रकारेही करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर आता हा सगळा पराठा लाटून घेऊयात. पराठा लाटून झालाय, आता तो भाजून घ्यायचा आहे. तर पराठा भाजून घेण्यासाठी गॅसवर तवा गरम करत ठेवलेला आहे. तवा चांगला गरम झाला की मग हा पराठा आपण भाजून घेऊयात. तर या ठिकाणी मी लोखंडाचाच तवा वापरलेला आहे. तवा गरम झालाय, त्यावर थोडंसं तूप टाकून घेतलं आणि त्यावर हा जो लाटून घेतलेला पराठा आहे तो टाकून घेतलाय. आता हा पराठा आपल्याला दोन्ही बाजूने चांगला खमंग असा भाजून घ्यायचा आहे. तर थोडंसं इथे तूप लावून घेतलं आणि हा पराठा आता दोन्हीकडून चांगला भाजून घेऊयात. तर हे पहा, इथे पराठा छान खमंग असा भाजून झालेला आहे. तुम्ही तूप खात नसाल किंवा आवडत नसेल तर तुम्ही तेलावरच हा पराठा भाजून घ्या आणि ह्याच प्रकारे आपण सगळे पराठे इथे करून घेणार आहोत. तर असे हे पालकचे पराठे तुम्ही मुलांना टिफिनलाही देऊ शकता किंवा मधल्या वेळेत खाण्यासाठी म्हणूनही करू शकता. करण्यासाठी अजिबात जास्त वेळ लागत नाही, अगदी पटकन होणारा असा हा पदार्थ आहे. शिवाय भरपूर पौष्टिक असा हा पदार्थ आहे. जसं की आधी सांगितले, यामध्ये लोह, झिंक हे भरपूर प्रमाणात असतं, जे मुलांच्या आणि आपल्या आरोग्यासाठी सुद्धा नक्कीच चांगलं आहे. तर नक्कीच तुम्ही अशा प्रकारे पालक पराठा करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. परत भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.